कधी कधी एक असा लीडर समोर येतो जो सगळे नॉर्म्स तोडतो. लीडरशिप म्हटलं की त्याखाली फीडबॅक असतो, स्ट्रॅटेजी असतात, अपोजिशन असतात आणि लोकांचे डाऊटही असतात. पण खरा लीडर तोच जो सगळ्या शंका ऐकून पण शेवटी स्वतःचाच मार्ग बनवतो. आज मी तुम्हाला एक अशीच कथा सांगणार आहे, Rurki Kiloiचा Vijay Hooda आणि त्याच्या ट्रेनीची, जिथे एक अकाउंटंट बॉक्सर घडवतो आणि Meenakshi Hooda सारखी इंटरनॅशनल स्टार तयार होते. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Haryana मधलं एक छोटं गाव Rurki Kiloi, जिथे एक शांत क्रांती घडत होती, जिथे परंपरा आणि सामाजिक बंधन मुलींचं स्वप्न बांधतात. तिथून आता मुली बॉक्सिंगचा अभ्यास करतात, पंच मारतात, फुटवर्क ड्रिल करतात आणि स्वप्न बघतात जे समाज कधीच समजलं नाही. हा बदल पाहायला गेलं तर Meenakshi हुड्डामुळे आहे. चोवीस वर्षाची बॉक्सर जी गावापासून थोड्याच वेळात World Boxing चॅम्पियनशिपच्या फायनल लिव्हरपूलमध्ये पोहोचली. पण मीनाक्षीची कहाणी इथेच थांबत नाही, ती कंप्लीट होते Vijay हुड्डामुळे, एक Accountant Turned Coach ज्याने सामाजिक बंधन तोडून मुलींना Boxing शिकवले आणि त्यांनी स्पोर्ट जे मुलींसाठी योग्य नाही म्हणून बघा त्या मुलींचं टॅलेंट जगलं. जेव्हा मी कोचिंग सुरू केली होती, लोक हसत होते की मुली Boxing करतात. गावाच्या लोकांना वाटत होतं की मुलगी Boxing करेल तर नवरा मिळणार नाही, घरात प्रॉब्लेम येतील आणि नवऱ्याला पण त्याचा त्रास होईल. पण Vijay हुड्डाला त्याचा फरक पडला नाही. त्याला फक्त टॅलेंट, डेडिकेशन आणि अनब्रेकेबल स्पिरिट बघितली आणि त्या मुलींना नर्चर करायचं ठरवलं. Vijay हुड्डाची अकॅडमी बाहेरून सिंपल दिसत असली तरी त्याच्यामध्ये चॅम्पियन्स तयार होतात. Haryana आणि शिवाय इतर राज्याच्या मुली रोज या अकॅडमीमध्ये येतात, काही सायकलिंग करून, काही डस्टी रोडवर चालून, सगळे एकाच स्वप्नासोबत, Boxing स्टार बनायचंय. सरकारी मदत कमी असल्यास गावाच्या लोकांचा सपोर्ट हळूहळू त्यांच्यासोबत झाला, थोडी मदत, इक्विपमेंट किंवा मॉरल सपोर्ट देऊन. विजयला एक थंडीमधला दिवस अजूनही आठवतो, जेव्हा अकॅडमीमध्ये मॅट्स कमी होत्या आणि मुली ओपनमध्ये थंडीमध्ये ट्रेनिंग करायच्या. एक लोकल शॉपकीपर त्यांच्या डेडिकेशन बघून इन्स्पायर झाला आणि त्याने मॅट्स आणि रॅप्स डोनेट केले. त्याच वेळेस त्याला कळालं की गावातले लोक पण त्या मुलींमध्ये विश्वास करत आहे. मीनाक्षीची कहाणी ही प्रूव्ह करते की टॅलेंट जर गायडन्स आणि डेडिकेशन सोबत असेल तर जेंडर बायस पण तोडता येतो. तिने पहिले सब ज्युनियर गोल्ड ट्वेंटी सेव्हन्टीन मध्ये जिंकलं आणि यानेच तिच्या पॅशनला फ्यूल दिले. प्रत्येक पंच त्या रिंगमध्ये तिचे हार्डवर्क, स्वेट आणि सॅक्रिफाईस दाखवत होते. लिव्हरपूलमध्ये World Boxing चॅम्पियनशिपमध्ये तिने सगळ्यांना सरप्राईज केले, इंडियाला मेडल कन्फर्म केले आणि तिची शाईन दाखवली. पण मीनाक्षीची विक्टरी फक्त पर्सनल नाही, ही एक स्वप्न आहे जे मुलींना इन्स्पायर करत आहे. रिस्पेक्ट आणि अवॉर्डपेक्षा जास्त तिच्या गावाचं दृष्टिकोन बदलणं इम्पॉर्टंट होतं. आता आई वडील मुलांच्या स्पोर्ट्स करिअरला एनकरेज करतात आणि गावातल्या छोट्या मुलींना इंटरनॅशनल चॅम्पियनशिपचं स्वप्न बघवतात. Vijay हुड्डाचा कोचिंग इम्पॅक्ट फक्त मीनाक्षीवर नाही, त्या अकॅडमीमुळे ज्योती गुलाई आणि शिक्षा नरवाल सारखे चॅम्पियन्स तयार झाले. प्रत्येक विन हा विजय आणि गावाच्या लोकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. कोच विजय म्हणतात की सक्सेस फक्त मेडलमधून नाही तर माइंडसेट बदलण्यातून आहे.
मुलींनी प्रूव्ह करायचं की त्या सुद्धा स्ट्रॉंग आहेत आणि त्या मोठे स्वप्न बघू शकतात. संध्याकाळी जेव्हा मुली ट्रेनिंग करतात, फेडिंग सनमध्ये त्यांचे शॅडोज लांब होतात, विजय प्रत्येक कॉर्नरवर जातात, स्टँड्स करेक्ट करतात, एन्करेजमेंट देतात आणि लेजेंडरी बॉक्सरच्या स्टोरी शेअर करतात. गावाची लाईफ सुद्धा चेंज झाली आहे. Parents sports career option accept करत आहेत. मुली ज्या सोसायटीच्या प्रेशरमुळे घाबरत होत्या, आता त्याच प्राईड सोबत ग्लव्स घेतात. अकॅडमीने कम्युनिटी टाईज सुद्धा मजबूत केल्या आहेत. जेव्हा रेसिडेंट बॉक्सिंगच्या पर्पज डाऊट करतात, तेव्हा तेच लोकल स्टार्सला चिअर करतात आणि प्रत्येक विन नंतर स्मॉल सेलिब्रेशन ऑर्गनाईज करतात. मीनाक्षी तिच्या ग्रोईंग फेममध्ये सुद्धा रूट सोबत कनेक्टेड आहे. ती यंगर ट्रेनीजला डेमो देते, टेक्निक शिकवते, मोटिवेशनल स्टोरी शेअर करते आणि म्हणते की सगळे चॅम्पियन सुरुवातीला बिगनर्स होते, फक्त एक ड्रीम सोबत. Vijay हुड्डाची जर्नी रिलेंटलेसली डिटर्मिनेशनची आहे. हेजिटेट पेरेंट्सला कन्व्हिन्स करणे, लिमिटेड रिसोर्सेस असलेल्या मुलींना जेवण आणि ट्रेनिंग प्रोव्हाइड करणे, प्रत्येक स्टेप बॅटल होतं. पण विजयने कधी हार मानली नाही. हा विश्वास ठेवून की टॅलेंटला जेंडर रिस्ट्रिक्ट नाही करता येत आणि सगळ्या मुलींना राईज होण्याचा चान्स द्यायला हवा. त्यांची मेंटरशिप आणि मीनाक्षीचं डेडिकेशनचं कॉम्बिनेशन Rurki Kiloi विमेन स्पोर्टमध्ये एक ब्रॉडर मुवमेंट तयार झाला आहे. आता मीनाक्षी नवीन बॅचला ट्रेन करते आणि अकॅडमीची लेगसी अजून वाढवत आहे. तिचे पंचेस रेझिलियन्सचा इको आहे, तिचा स्वेट स्ट्रगलची स्टोरी सांगते आणि तिचे विक्टरीज छोटे किंवा मोठे क्वाईट रिव्हॉल्युशन घडवत आहे. Rurki Kiloi, मीनाक्षी आणि Vijay हुड्डाच्या स्टोरी फक्त स्पोर्ट्सच्या नाही आहेत. ही बिलीव्ह, मेंटरशिप, करेज आणि कम्युनिटीची स्टोरी आहे. एक रिमाइंडर आहे की डिटर्मिनेशन आणि सपोर्ट सोबत छोटं गाव सुद्धा चॅम्पियन तयार करू शकतात, जे नेशनला इन्स्पायर करतात. तर खरा चॅम्पियन कोण? रिंगमध्ये पंचेस मारणारी मीनाक्षी की रिंगच्या बाहेर सगळा बदल घडवणारा Vijay Hooda? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC SPORTS या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.